वाडा शहरातील कुणबी समाज हॉल गांध्रे येथे असंघटित कामगारांना गृहोपयोगी वस्तू संचाचे वाटप करण्यात आले आहे. सात मित्राची युवा सामाजिक व शैक्षणिक संस्था यांच्या प्रयत्नाने खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या सहकार्याने सरकार ग्रुपचे अध्यक्ष नवनीत ठाकरे, माजी उपसभापती वैभव ठाकरे, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष गणेश पाटील यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम करण्यात आला आहे. सात मित्राची संस्था असंघटित इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या योजनेचा लाभ मिळवून देण्यात सतत अग्रभागी राहिलेली आहे. आता कामगार मंडळाने सुरू केलेल्या गृहोपयोगी वस्तू संच याचा सुद्धा वाटप संस्थेतर्फे दिनांक तेरा सप्टेंबर रोजी कुणबी समाज हॉल गांध्रे येथे करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने महिला उपस्थित असल्याचे दिसत होते. या कार्यक्रमामध्ये तीनशे गृहोपयोगी वस्तूचे वाटप करण्यात येणार असून आज दोनशे वीस किटचे वाटप करण्यात आले असून आरोग्य तपासणीही करण्यात येणार असल्याचे सात मित्राची या संस्थेचे अध्यक्ष सचिन गोळे यांनी माहिती देताना सांगितले.